थांबा एक मिनिट, तुमचं नाव आणि ते सांगा व्यवस्थित आणि सुरू करा.
नमस्कार, अ, मी सुरेश घुले. सध्या आपल्या ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत मोनिकाताई बाणखेले, त्यांचा प्रतिनिधी आहे. तर आता सध्या मंचर नगरपंचायतची निवडणूक चालू आहे. विरोधकांकडून वेगवेगळी आमिष दाखवली जात आहेत, वेगवेगळ्या खेळ्या खेळल्या जात आहेत. तर मी प्रामुख्यानं मी तुमच्यासमोर याच्यासाठी आज आलेलो आहे की जो आमचा समोर एक कॅन्डिडेट आहे, विरोधी उमेदवार, मी आजपर्यंत कधी त्याचं नाव नव्हतं घेतलं, पण मला आज ती सांगायची गरज वाटली. दत्तात्रय दशरथ गांजाळे ही जी व्यक्ती आहे, आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल, काही वर्षापूर्वी आमची अतूट मैत्री होती, बरोबर, अतूट मैत्री होती. आमचा फार मोठा एक चांगला ग्रुप होता. मग माझ्या ग्रुपमध्ये म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये संतोष गावडे असेल, मी असेल, दत्तात्रय गांजाळे असेल किंवा संत आपला सुशांत जाधव असेल, सागर काजळे असेल, शिवाजी राजगुरू असेल, सुनील बाणखेले असेल, कैलास काळे असेल, ही सगळी मंडळी आदरणीय दादांचं काम प्रामाणिकपणे करत होती. किचन कॅबिनेट म्हणून आम्हाला ओळखलं जायचं. कुठलेही प्लॅनिंग करायचे असतील, कुठल्याही निवडणुका असतील किंवा अन्य काही कार्यक्रम असतील, याचं व्यवस्थित प्लॅनिंग करून आम्ही दादांचं प्रामाणिकपणे काम करत होतो. पण नंतरच्या काही काळांमध्ये म्हणजे सर्वात जवळ संतोष होता गावडे, परंतु संतोष गावडेला बाजूला करण्याचं काम ह्या दत्तात्रय गांजाळेंनी केलं. दादांपासून बाजूला न्यायचं काम ह्या दत्तात्रय गांजाळेंनी केलं. तर दत्तात्रय गांजाळेची राजकीय महत्त्वाकांक्षा नंतर एवढी वाढली, ज्या दादांनी त्याला सगळं काही दिलं, स्वतःच्या ताटात जीव घातलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा माणूस मंचरला काय करत होता तुम्हाला माहिती आहे. स्वतःची एक बेकरी आहे, ते पाव विकायचं काम करत होता. त्याला तिथून उचलून दादांनी स्वतःच्या जवळ घेतलं, स्वतःच्या छत्रशाहीखाली घेतलं. सर्वात प्रथम जेव्हा तो ग्रामपंचायतला उभा राहिला तेव्हा त्याचा पराभव झाला होता. तुम्हाला कदाचित ते माहिती नसेल, पण मी सांगतो, पराभव झाला होता. त्यानंतरची पुन्हा एकदा निवडणूक लागली, त्या निवडणुकीमध्ये दादांनी स्वतः गल्ली बोळात जाऊन त्याचा प्रचार केला. स्वर्गीय रिकबशेठ भंडारी, आता ते हयात नाही आहेत, फार मोठे उद्योजक बिल्डर होते ते, त्यांनासुद्धा त्याच्या प्रचारात उतरवलं, थोडी आर्थिक रसदही पुरवली आणि त्याला निवडून आणलं. निवडून आणल्यानंतर अनेक जणांचा विरोध होता त्याला सरपंच करण्यासाठी, परंतु दादांनी जवळचा माणूस, हक्काचा माणूस म्हणून त्याला सरपंच केलं. सरपंच केल्यानंतर ह्या महाशयांनी डोक्यामध्ये हवा गेली. हवा गेल्यानंतर यांनी दादांना थोडं थोडं डावलायला सुरुवात केली. हे तुमच्यानंतर निदर्शनास आलं असेल. मग पाण्याची योजना असेल ती मीच केली. मला आता एक सांगा, एक सरपंच म्हणून माणूस पाठपुरावा केल्यानंतर मंत्रालयात पाठपुरावा करण्यासाठी कुठल्या तरी एका मोठ्या व्यक्तीची म्हणजे आमदार असतील किंवा खासदार असतील यांची गरज आहेच ना, नाही तर यांना शिपाईसुद्धा तिथं आतमध्ये प्रवेश देणार नाही. आता तुम्हालाही माहिती प्रवेश कसा मिळतो तिथं. मग एवढं काही सारा असताना यांनी दादांनी याला गॅस एजन्सी ताब्यात दिली होती. चाकणला जी दादांची गॅस एजन्सी आहे ही ताब्यात दिली होती. त्या ठिकाणी ह्या माणसाने अफरातफर केली, दादांचा विश्वासघात केला आणि पोटच्या मुलासारखं ज्या दादांनी जीव लावला त्यांच्या पाठीत यांनी खंजीर खुपसला. मग त्याच्यानंतर तत्कालीन रेल्वे मंत्री असतील सुरेश अंगडी, त्यांना सांगून दादांनी याला रेल्वेचे टेंडर दिले, रेल्वेचे जे किचन असतात त्याचं त्याचं काम दिलं. त्याच्या माध्यमातून आज मंचरमध्ये चौका चौकांमध्ये ही चर्चा आहे. अनेक व्यापारी असतील, चांगली माणसं असतील, या माणसांकडून कोट्यवधी रुपये घेण्याचं काम या माणसाने केले आहे. आता बाकी पुढं काय चाललंय तुम्हाला चांगलं माहिती आहे. आता तुम्ही म्हणसाल हे आज तुम्ही का बोलताय किंवा कशासाठी बोलताय, मला फक्त तुम्हाला त्याचा जो खरा चेहरा आहे ना तो समोर आणायचा आहे, त्याच्यासाठी मी आज तुमच्या पुढं आलेलो आहे. मग बाकीचं आता बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे त्यांनी सरपंच असताना काय काय दिवे लावले, मी तुम्हाला आता पुराव्यासह देणार आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत. मग आता मंचरमध्ये स्ट्रीट लाईटचं काम झालं, तर स्ट्रीट लाईटचं काम करताना तो एक एक खांबळा जो दिसतोय ना तो तीन तीन लाख रुपयाचा आहे. आहे का तो तीन लाख रुपयाचा? तुम्ही मार्केटमध्ये चौकशी केली तर सत्तर ते ऐंशी हजाराला तो खांबळा भेटतो, पण तो तीन तीन लाख रुपयाचा एक एक खांबळा आहे. अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आता किती खांबळे तुम्ही बघा मंचरमध्ये जे स्ट्रीट लाईट लागले होत्या ना त्यावेळेस. दुसरी गोष्ट आहे, हे कोरोनाचं जे म्हणजे काय म्हणतात त्याला पालुपद त्यांनी चालू केलं आहे. कोरोना काळामध्ये संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर म्हणजे जी परिस्थिती ओढवली त्यानंतर शासनाने असे निर्णय घेतले होते की महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, नगरपंचायत असतील, ग्रामपंचायत असतील, यांना स्थानिक लेवलवर काम करण्यासाठी ऑथॉरिटी दिली होती. बाकी कुणालाही ऑथॉरिटी नव्हती. आता ही ऑथॉरिटी जर नव्हती तर त्यावेळेस मग ग्रामसेवक असतील, ग्रामविकास अधिकारी असतील किंवा त्या तत्कालीन सरपंच असतील, यांना जे कोरोना काळामध्ये काही मृत्यू लोकं पावली तर त्यांची व्यवस्थित अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांना मुभा दिली होती. ह्या बहादरांनी काय केलं असेल, याला इव्हेंट मॅनेजमेंटचा चांगला अनुभव आहे मोठा. यांनी अक्षरशः मैताचे फोटो काढण्यासाठी कॅमेरामन बरोबर नेले आणि त्याचे व्हिडिओ काढून व्हायरल करत बसला. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं चालतं का, मैतांचे व्हिडिओ काढणे? हा, तू काम करतोय कर, इथंच काम नाही झालं तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे जे जिथं जिथं ह्या व्यवस्था केल्या होत्या त्या त्या ठिकाणी झालं, त्या ठिकाणी लोकांनी केलं का असं काही? व्हिडिओ व्हायरल करणे, मयत जाळतानाचे व्हिडिओ व्हायरल करणे, केलं का असं काही? पण यांनी केलं, कारण याला फक्त प्रसिद्धी पाहिजे होती, बाकी काहीही नाही. या अशा गोष्टी आहेत. त्याच्यानंतर ग्रामपंचायतचा जो भ्रष्टाचार आहे त्यांच्या काळामध्ये झालेला, तर तो असा आहे की माझ्याकडे काही जो अहवाल आहे, म्हणजे जेव्हा चौकशी लागली होती त्यांची, तर त्या चौकशीचा अहवाल आहे. त्या अहवालामध्ये नाव दत्ता गांजाळे सरपंच आणि सचिन उंडे ग्रामसेवक, हा चौकशी अहवाल आहे. तुम्ही नीट बघा, त्याच्या कॉपी मी तुम्हाला देतो. तर याच्यामध्ये लहान मुलांच्या अंगणवाड्या बांधण्यासाठी भरपूर प्रमाणात शासनाकडून निधी उपलब्ध झाला होता मंचरमध्ये. आणि ह्या म्हणजे तो अंदाजे माझ्या मते, मी थोडं डिटेल सांगत नाही, पण अठ्ठावीस लाख पन्नास हजार रुपये निधी आला होता मंचरमध्ये. विविध, मग काजीपुरा असेल, डोबीमाळा असेल, गांजाळे वस्ती असेल, अठ्ठावीस लाख पन्नास हजार. तर त्याच्यापैकी खर्च झाले दहा लाख चौसष्ट हजार चारशे शहाऐंशी रुपये, सतरा लाख पंच्याऐंशी हजार पाचशे चौदा रुपयाचा हिशोब नाही. सरळ सरळ अफरातफर केलेली आहे. हे पैसे गेले कुठं? साधं आणि सरळ गणित आहे. शासनाचे जर एवढे पैसे आले होते, ते पैसे गेले कुठं? ह्या अहवालामध्ये ते सर्व काही नमूद आहे. अशाच पद्धतीने मी मागाशी सांगितल्याप्रमाणे स्ट्रीट लाईटचे जे पोल आहे, तीन तीन लाख रुपयाचा एक पोल आहे, तुम्ही चौकशी करा त्याचे टेंडर कसे काढले. हे ज्या जेव्हा सांगत होते ना, हे कामाला काय सोन्याच्या विटा लागल्यात का, हे लागले का, मग हे काय सोन्याचे खांब उभे केलेत का? स्ट्रीट लाईट जे आहेत ते काय सोन्याचे खांब आहेत का? सत्तर ऐंशी हजारामध्ये तो जो पोल आहे मार्केटमध्ये त्याची प्राईज आहे, मग तीन तीन लाख रुपये आले कुठून? बाकीचे पैसे गेले कुठं? मग यात भ्रष्टाचार झाला नाही का? हे असे सगळे मुद्दे आहेत. त्याचप्रमाणे परवा एक शिंदे साहेबांची सभा झाली, त्याच्यामध्ये हे म्हटले की नगरपंचायत आम्ही केली. वास्तविक मंचर नगरपंचायत स्थापन करण्यासाठी सव्वीस एक दोन हजार तेरा रोजी ग्रामसभेचा ठराव झाला. त्यावेळेस मीराताई बाणखेले सरपंच होते, तेव्हा हा ठराव गेलेला आहे. त्याची पण प्रत आहे माझ्याकडे, मी पाहिजे तर तुम्हाला ती देतो. त्यानंतर शिंदे साहेब घाईघाईत आले आणि ह्या बाजाराने एक चिठ्ठी सरकवली तिथं की एकशे छत्तीस कोटी पाणी पाणी पुरवठ्याची स्कीमला मी पाठपुरावा केला. हे महाशय कधी आले शिंदे सेनेमध्ये? आत्ता एक दीड महिना झाला. ह्या गोष्टीचा दोन वर्षापासून पाठपुरावा चालू आहे. म्हणजे निव्वळ फेकम फाक बंडलबाजी. आणि ही जी माणसं आहेत, म्हणजे नामदार दिलीपराव वळसे पाटील असतील, शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, ही दोन वर्षापासून त्या योजनेसाठी पाठपुरावा करतायत. हा दोन दीड दोन महिने झाले तिकडं दाखल झालाय आणि सांगतो मी पाठपुरावा केलाय किंवा मी करतोय ते, म्हणजे अशा पद्धतीनं हे काम चालू आहे. त्याचप्रमाणे ही ही जी व्यक्ती आहे समोरची, अनेक व्यवसायामध्ये त्यांनी अनेक व्यवसाय केले, सगळे व्यवसाय बघा, कुठं चालू आहेत, कसे चालू आहेत, त्या व्यवसायामध्ये ह्या माणसांनी जे पार्टनर आहेत आणि जी जवळची माणसं आहेत ना त्यांना फसवायचं काम केलं आहे. यांनी दादांचा बॉडीगार्डसुद्धा सोडला नाही, यांनी दादांचा ड्रायव्हरसुद्धा सोडला नाही, त्यांच्याकडून सुद्धा उकळले. म्हणजे अशा पद्धतीचं खालच्या याचं म्हणजे हा खरा चेहरा याचा, फसवणूक करणे, भ्रष्टाचार करणे आणि स्वतः साळसूतपणाचा आव आणणे, अशा पद्धतीचं हे कॅरेक्टर आहे. मंचरकरांनी याला नीट समजून घ्यावं अशी माझी सर्व मंचरकरांना विनंती आहे. म्हणजे एक हॉस्पिटलचा मुद्दा असेल, कुठलं तरी एक हॉस्पिटल चालू केलं, एकाच भावकीतला डॉक्टर घेतला, त्या डॉक्टरला बिचाऱ्याला जाहीर करावं लागलं एका पेपरला नोटीस देऊन याच्या नावासह की हा माणूस खोट्या सह्या करून इथं मेडिक्लेम खोटे करतोय आणि पैसे लाटतोय. म्हणजे हे हे तर काही खोटं नाही ना, जे पेपरला छापून आलंय ते, त्याची प्रत पाहिजे तर माझ्याकडे आहे, ती तुम्हाला देतो. म्हणजे हा या माणसाचा खरा चेहरा आहे. बाकी जिल्हा परिषदेमध्ये म्हणजे तुम्हाला मी तेच सांगतो की ही सुरुवात कुठून झाली, याला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं होतं. माझी पत्नी स्वातीताई घुले अक्षरशः मंचरकरांसाठी तिने एक खूप चांगलं काम केलेलं आहे, परंतु त्या बाईला पाडण्यासाठी ह्या माणसांनी दोन हजार बारामध्ये विरोधात काम केलं. त्याची तक्रारसुद्धा मी दादांकडे केली होती, पण दादा म्हणले तो तसं करणार नाही, कारण दादांचा खूप विश्वास होता. पण आज दादांच्या पाठीत त्यांनी खंजीर खुपसलेला आहे. आज आम्ही पहिल्यापासून दादांबरोबर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आज दादा इकडे राष्ट्रवादीत दाखल झाले, आम्ही देखील राष्ट्रवादीमध्ये प्रामाणिकपणे काम करतोय. परंतु या गोष्टीमध्ये ज्या माणसाने आपल्याला समाजात आणलं, मोठं केलं, त्यांच्यावर तरी त्यांनी हे करायला नको होतं. अजून एक मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. लोकसभेची निवडणूक होती, गावची मिटिंग झाली, गावचा ठराव झाला की दादांना पाठिंबा द्यायचा आपल्या गावचे म्हणून, कारण दादा नेहमी लांडेवाडी जरी असले तरी मंचर आपलं गाव सांगतात. भैरवनाथाच्या प्रांगणामध्ये मीटिंग झाली, हा महाशय त्या मिटिंगमधून उठून गेला. पटलं घ्यायच्या बुद्धीला? याला समोरचा उमेदवार जवळचा होता का? दादा जवळचे नव्हते का? एक वर्षापूर्वी निवडणूक झालेली आहे. पण ही ह्या ही अशी पद्धत आहे ह्या माणसाची, म्हणजे ज्याचं खाणार ना त्याचं वाटूळच करणार. त्याच्यामुळं मंचरकरांनी अशा या भूलभुलैया भामट्यावर विश्वास ठेवू नये अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
मी काय विचारू शकतो?
विचार.
तुम्ही मगाशी म्हणाले दत्ता गांजाळेंनी ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार केला, कदाचित ते खरं पण असेल. पंचायतीच्या दप्तराची तपासणी होते, ऑडिट होतं, त्या ऑडिटमध्ये असे काही शक आहे?
हा रिपोर्ट आहे ना?
तो नंतर दप्तर तपासणीचा आहे.
हो, नाही नाही ऐका ना, हा अहवाल आहे, हे बघा, चौकशी अहवाल आहे.
किती सालचा आहे अहवाल?
हा दोन हजार एकवीसला सुरुवात झाली त्याची.
हा
हां, दोन हजार एकवीसला, म्हणजे याचं मला वाटतं दोन हजार वीसला हे संपलं ना, हां मुदत संपली ना, त्याच्यानंतर त्याचा चौकशी लागली होती.
हा हा मुदत. हा
ज्या वर्ष
हां,
हा चौकशी लागली. आता किती वर्ष झाली त्याला?
एक साधारणतः दोन तीन वर्ष झाली.
तीन वर्ष. मग तीन वर्षात काहीच म्हणजे आता सत्ता सगळी तुमच्याकडे आहे किंवा काय, काहीच त्याच्या संदर्भात गुन्हे दाखल किंवा काय काय?
हां, नाही आता हे बघा, मग त्याच्यामध्ये मुद्दा असा आहे की हा जो चौकशी अहवाल आहे, मी तेच सांगतो तुम्हाला की हा महाशय जेव्हा हा चौकशी लागली त्याला कळलं की आता आपलं काही खरं नाही. हा दादांकडे गेला, दादांपुढं रडला. दादांना म्हणला, दादा मला याच्यातून वाचवा, माझ्याकडून चुका झालेल्या आहेत. त्यावेळेसचे कोण अधिकारी असतील त्यांनी दा दादांनी त्यांना सांगितलं की काही असेल तर म्हणजे चौकशी जी आहे थोडी थांबवा, बरोबर. म्हणजे याला त्यावेळेस पण पाठीशी घालण्याचं काम केलं, म्हणून हा चौकशी अहवाल आहे हा थोडे दिवस लांबला. त्यानंतर मध्ये कोरोनाच्या काळामध्ये काही ते सुट्ट्या वगैरे होता, म्हणजे बरंचसं काम एक दीड वर्ष तरी ते बंद होतं, त्या काळातला हा विषय आहे. आणि त्यानंतर तर काय म्हणतात त्याला, जिल्हा परिषद म्हणजे निवडणुकाच बऱ्यापैकी आता दोन तीन वर्ष झाली बंद आहेत सगळ्या, बॉडी नाही. जर जनरल बॉडी असती तर जनरल बॉडीमध्ये हा विषय गेला असता.
तिथे जिल्हा परिषद दरेकर पण होते, दरेकरांच्या मदतीनं पण हे दाबण्याचा प्रयत्न झाला असेल.
हां,
मी आता म्हणाले शिवाजीराव आढळराव म्हणाले जाऊ द्या, म्हणजे चुकीच्या गोष्टीला दादांनी पाठबळ दिलं.
चुकीच्या गोष्टी म्हणता येणार नाही. मी सांगतो तुम्हाला, दादांचा याच्यावर आंधळा विश्वास होता. हे काय कॅरेक्टर आहे ना हे आम्हाला चांगलं माहीत होतं आणि आज त्याच्यासाठीच मी तुमच्या पुढं आलेलो आहे. हे मंचरकरांना चांगलं माहिती आहे हे काय कॅरेक्टर आहे.
आणि ज्या ऑडिटरनी दप्तर तपासलं त्याच्यामध्ये शक काढले नव्हते.
काढलेले आहेत ना, ताशक मारलेले आहेत ना, याच्यामध्ये आहे.
चौकशी अहवाल वेगळा आणि ऑडिट वेगळा असतो.
हां, ऑडिट रिपोर्टमध्ये आहेत ना,
ज्यावेळेस झेडपी तक्रार झाली ना, चौकशी अधिकाऱ्यांनी दप्तर तपासलं, त्याच्यामध्ये हे निघालेलं आहे सगळं.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हो हो
परंतु पंचायतीचं दप्तराचे ऑडिट होतं दरवर्षी, त्याच्यामध्ये काही निघालं नाही.
हो बरोबर. नाही नाही, त्याच्यामध्ये पण निघालेलं असेल ना, त्याची प्रत आता आमच्याकडे नाही आहे, पण तुम्हाला असेल हवी असेल तर ती पण देऊ आम्ही. कारण ज्यावेळेस चौकशी अहवाल होतो त्याच्यात कुठं कुठं अनियमितता झाली किंवा काय झालं, कसे पैसे कुठं कुठं गेले, तर त्याचं हे सगळं आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही मगाशी एक शब्द वापरला, दत्ता गांजाळे भामटा आहे.
हां,
भामटा म्हणजे तुम्हाला काय नेमकं म्हणायचं?
भामटा म्हणजे हा चेहऱ्यावर वेगळा आव आणतो पण प्रत्यक्षात तो तसा नाही आहे. तो सगळ्यात पहिला वार आहे ना त्याच्या जवळच्या माणसावर करतो. आता त्याचं उदाहरण द्यायचं झालं की अजून एक उदाहरण देतो. त्यांनी आता या निवडणुकीमध्ये बऱ्याच जणांना शब्द दिले, तुम्हाला मी स्वीकृत नगरसेवक करतो. स्वीकृत नगरसेवक कसा होतो हे कदाचित त्याला माहीत नसेल. ज्याचं संख्याबळ जास्त असतं ना त्यांच्या त्या जे काय म्हणतात त्याला, त्याच्या संख्येनुसार त्याचं ते ठरत असतं आणि त्यांना ते अधिकार असतो, त्या पद्धतीने तो ठराव जात असतो. स्वीकृत नगरसेवकाचा अधिकार जो आहे तो वरच्या पदावर बसणाऱ्या किंवा अन्य कुणाला असा नाही येतो. ज्यांच्या ज्या पॅनलची संख्या जास्त आहे सदस्यांची, त्यांच्या संख्येनुसार ते ठरतं, त्यांच्या शिफारसीनुसारच स्वीकृत नगरसेवक बांधता येतं, तसं बांधता येत नाही.
तो कन्व्हिन्स करण्याचा एक डाव, राजकीय डावपेच असू शकतो ना, त्यात एवढं विशेष काय?
नाही, डावपेच मी तुम्हाला सांगतो ना, तुम्ही मला मागाशी म्हटले की भामटा, याला भामटेपणाच म्हणतात ना.
प्रत्येकजण नाही, तुम्ही आरोप केलाय भामटा,
नाही ना, तुम्ही मला म्हणले भामटा म्हणजे नक्की काय?
पण तुम्ही अगोदर म्हणाले ना भामटा,
हो, नाही नाही, मी तुम्हाला तेच बोललो की भामटा याचा अर्थच तो आहे की लोकांना चुत्या बनवणे,
त्यांनी मागील वर्षी काही आंदोलन केली, काही नगरपंचायतची सीईओची काही गैरकारभार बाहेर काढले.
बरोबर?
तसे तुम्ही काही आंदोलन का नाही केली, उपोषण का नाही केली, त्यांच्या विरोधात कारवाई का नाही केली?
नाही, आता मग सांगतो मी तुम्हाला त्यांच्या उपोषणाचं सांगतो तुम्हाला. त्यांनी एक भला मोठा बोर्ड लावला होता त्या नगरपंचायत मागं, तीस कोटीचा भ्रष्टाचार झाला. तुम्हाला पुरावे दिले त्यांनी तीस कोटीचे? शंभर एकशे पाच कोटीची कामं झाली, त्याच्यात तीस कोटीचा भ्रष्टाचार. मग जो बोर्ड लावला होता त्याचे पुरावे कुठे आहेत? फक्त बघा, उपोषण तो स्टंटबाजीसाठी करतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला वाटत असेल तो पाच पाच सहा सहा दिवस उपोषणाला बसतो, तो मेडिकलवाला माणूस आहे, तो गोळ्या खाऊन बसतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, एनर्जीच्या. हे आम्हाला सगळं माहिती आहे आतलं.
तुमच्याकडे काय पुरावा आहे? काय पुरावा आहे?
हां,
काही पुरावा आहे का?
नाही, आता मी सांगितलं मेडिकलवाला माणूस आहे, त्याला माहिती एनर्जी कशी टिकवायची.
तर दत्ता गांजाळे यांच्या पत्नीला चांगला प्रतिसाद मिळतोय असं पाहून तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये हे मुद्दे काढताय.
नाही, बिलकुल नाही. प्रतिसाद तसा जो आहे तो आमच्या युतीच्या उमेदवारांना चांगला मिळतोय, परंतु ह्या ही जी लोकं आहेत ना, ही समाजापुढं समाजापुढे यांचा खरा चेहरा आला पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही आज इथे बसलेलो आहोत.
यापूर्वीही काही चर्चा चालू होत्या की दत्ता गांजाळे यांनी अ, काही अ, प्रकरणांमध्ये अ, काही अ, पैसे वगैरे काय लाटल्याचं काय अ, असं आमच्या कानावर आलं होतं, म्हणजे काही लोकांची चर्चा चालली होती, तर त्याबद्दल काय सांगाल?
हां, त्याच्याबद्दल असं आहे बघा, जेव्हा रेल्वे रेल्वे खात्याकडून म्हणजे दादांनी जेव्हा सुरेश अंगडींना एक स्वतः पत्र देऊन की बाबा हा माझ्या जवळचा माणूस आहे, याला काहीतरी काम द्या म्हणून जेव्हा सांगितलं, तेव्हाचे तत्कालीन बिचारे आता वा नाही आहेत ते हयात, सुरेश अंगडी म्हणून रेल्वे मंत्री होते, तर त्यांच्या यांनी यांना कामं मिळाली. ती कामं मिळाल्यानंतर बरंच त्याच्यातमध्ये फेरफार झाला. मग जी काही मंडळी आहेत पाच पंचवीस मंचरमधली असतील, ही ही दादांकडे गेली. दादांपुढे म्हटली की दादा, कोण म्हटलं आम्ही एवढे दिलेत, कोण म्हटलं तेवढे दिलेत, तेवढे दिले. एवढं झाल्यानंतर दादांनी डोक्याला हात लावला. दादा म्हणल्यावर तुम्ही विश्वास कसा ठेवला त्याच्यावर? त्याच्यानंतर दादांनी त्याला फोन लावला, त्यांनी फोन नाही उचलले दादांचे. त्याच्या लक्षात आलं आपलं बिंग फुटलेलं आहे आणि त्यामुळं तेव्हापासून तो दादांच्या विरोधात वागायला लागला. दादांचे फोन न घेणं, दादांना डावलणं, दादांनी केलेली कामं स्वतः मी मीच कशी केली एकट्यानी हे सांगणं, हे अशा पद्धतीची तो काम करायला लागला.
रेल्वेचं कॉन्ट्रॅक्ट मिळवून देतो, तुम्ही म्हणता की त्यामध्ये अपहार झालाय, काही लोकांना एक्स्टॉर्शन झालंय, परंतु तशा प्रकारचे काही एफ आय आर आहेत का आपल्याकडे?
हां,
त्या लोकांनी तक्रार केल्या का?
नाही, त्या लोकांनी तक्रारी केल्या की नाही केल्या याच्याबद्दल मला काही माहिती नाही, परंतु जे आहे, जे दादांपुढं झालं त्याचा साक्षीदार मी आहे, त्याच्यामुळं मी ते सांगतोय.
नाही नाही, आरोप तर भरपूर झालेत. आता तुम्ही संपूर्ण आरोप केलेत किंवा त्याची हिस्ट्री दिली, पण कायदेशीररित्या कुठंच काही दिसत नाही.
हां,
नाही कायदेशीररित्या कुणीच पाऊल उचललं नाही.
बरोबर.
समजा रेल्वेची चर्चा भरपूर मंचरमध्ये आहे, रेल्वेमध्ये फसवलंय, मित्रांना फसवलंय, पण कोणी काही याबाबत आतापर्यंत बोलायलाच तयार नाही.
बस हां
आजच नेमकं काय बोलताय?
हां मी सांगतो तुम्हाला आता काय आहे याच्यामध्ये, ह्या पॅनलमध्ये म्हणजे त्यांच्या पॅनलमध्ये काही उमेदवार असे आहेत का त्यांचे पैसे आहेत अशी चर्चा आहे. आणि यांनी असे शब्द दिलेत, मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, मी तुमचे पैसे देतो. लक्षात आलं का? म्हणजे हा तिथं जाऊन काय करणार आहे तुमच्या लक्षात आलं असं. त्याला पैसे द्यायचे आहेत म्हणून मला त्या खुर्चीपर्यंत पोहोचवा, हा त्याचा सध्या प्रचार चालू आहे. म्हणजे तिथं जाऊन हा
या अफवा पण असू शकतात ना, या अफवा असू शकतात ना.
नाही, हे तुम्ही म्हणू शकता, पण ही चर्चा ग्रामस्थांमध्ये आहे.
ते आरोप तर राज्यस्तरीय लोकांवर, मोठमोठ्या नेत्यावर पण होतात, पण ते सिद्ध झाले पाहिजे.
अच्छा, नाही, सिद्ध होतीलच ना. तुम्हाला हे बघा, हे याचा पाठपुरावा मी शंभर टक्के करणार, जे लेखी आहे ते.
आता निवडणूक आली म्हणून तुम्ही पाठपुरावा करणार का? या पूर्व काळात काहीच केलेलं नाही.
नाही, हे जे आहे मी तुम्हाला अगोदरच बोललो की मी आज खूप दिवसांनी तुमच्या पुढं आलेलो आहे आणि मी पहिल्यांदा ह्या विषयावर बोलतोय, परंतु ह्या प्रकरणाच्या तळापर्यंत मी जाणार म्हणजे जाणार. निवडणूक म्हणून नाही, परंतु मंचरच्या ग्रामस्थांना, मंचरचे जे मतदार आहेत त्यांना याचा खरा चेहरा कळला पाहिजे, यासाठी मी आज तुमच्या पुढं आलेलो आहे.
आता अ, त्यांनी असं म्हटलं आहे की आम्ही काहीतरी विजन घेऊन जातो आहे जनतेपुढे. मग आता तुम्ही काय बोलणार याच्यावरती? ते विजनाबद्दल काय सांगणार तुम्ही? तुमचं विजन काय आहे आणि त्यांचं विजन काय आहे, तुम्ही काय सांगाल?
त्या विजनमध्ये देखील ते भ्रष्टाचार करणार का असं तुम्हाला वाटतंय का?
ज्याचं काय म्हणतात त्याला, विजनच भ्रष्टाचाराचं आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळं तो कुठलाही विजन, त्याच्या विजनच्या कुणी नादी लागू नका. त्याचं विजन आम्हाला चांगलं माहिती आहे, एकमेव पैसा कमवणे, बाकी काही नाही. म्हणजे ग्रामपंचायतचा सरपंच असताना मग ते सदस्यांना, म्हणजे आता आमचे सदस्य आहेत काही नातेवाईक आहेत, कोणाच्या घरी हे दे ते दे, तुम्ही यायचं फक्त मिटिंगला बसायचं निघून जायचं, बाकी ग्रामविकास अधिकारी मी बरोबर धुवून आणतो सगळं, अशी पद्धत आहे.
त्यांनी मेळाव्यामध्ये आरोप केला की त्यांचे एक उमेदवार आहे लखन बेंडे, यांना सुद्धा धमक्या येतात, त्यांच्या घरी गाड्या येतात, याबद्दल काय सांगाल?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही.
ओके.